श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे वार बुधवार आणि आज सत्तावीस ऑगस्ट आहे आणि आज आपल्या घरामध्ये म्हणजेच प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. आपल्या घरामध्ये दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा हे बसवले जातात, त्यांची मनोभावे सेवा केली जाते. तर बघा, अशा या दहा दिवसांमध्ये आपल्याला गणपतीला रोज अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या मुलांच्या आयुष्याचं सोनं होणार आहे, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. असा अतिशय सोपा उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आजपासून पुढील दहा दिवस म्हणजे नऊ दिवस तुम्हाला गणपती बाप्पांना ही वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, आपल्याला अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे. आता गणपती बाप्पांचं आगमन तर झालेलं आहे, आपल्या घरामध्ये सजावट झालेली असेल, गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही स्थापन केलेली असेल. तर बघा, गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आल्यानंतरनं आपल्याला त्यांची विधिवत पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे, त्यांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यासोबतच बघा दररोज ही वस्तू अर्पण करायची आहे. म्हणजे तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जोडी अर्पण करायची आहे. तर बघा, आता तुम्हाला कशी अर्पण करायची, तर दररोज तुम्ही दिवावात केल्यानंतरनं आपण जी एकवीस दुर्वांची जोडी जी गणपती बाप्पांना अर्पण करतो तर ती तुम्हाला आधी गणपती बाप्पांच्या मस्तकाला म्हणजेच डोक्याला टेकवायची आहे. आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या मुलांच्या आयुष्याचं सोनं व्हावं, त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं अशी प्रार्थना करून ही नंतरनं जुडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या जवळ ठेवायची आहे. अशा पद्धतीनं एकवीस दुर्वांची जी जोडी आहे तर ती न चुकता दररोज दहा दिवस तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि तिथंच बसून ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशी सेवा न चुकता तुम्हाला दररोज दहा दिवस करायची आहे.
तर बघा, गणपती बाप्पा हे प्रद प्रथम पूजनीय मानले जातात. कोणतंही शुभकार्य असो तर ते सुरू करण्याअगोदर गणपती बाप्पांची जी पूजा आहे तर ती केली जाते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच आपल्या मुलांना चांगली बुद्धी मिळावी, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, त्यासाठीच आपण हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर बघा, एकवीस दुर्वांची जुडी जी आहे तर ती अर्पण केल्यानंतरनं आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो सलग दहा दिवस म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवसापर्यंत करायचा आहे.